आज आपण अशा एका स्त्रीची गोष्ट सांगणार आहोत ज्यांनी केवळ स्वतःसाठीच नाही तर संपूर्ण महिला वर्गांसाठी इतिहास घडवला. त्या म्हणजे पहिल्या भारतीय महिला वकील कार्नेलिया सोराबजी. 15 नोव्हेंबर 1866 नाशिकमध्ये जन्मलेली एक मुलगी, जिने पुढे जाऊन महिलांसाठी न्यायाच्या दारात नवा इतिहास रचला. आई वडिलांनी स्त्री शिक्षणासाठी मोठं योगदान दिलं. तिच्या घरातूनच तिला प्रेरणा मिळाली शिक्षणाची, न्यायाची आणि समानतेसाठी लढण्याची. मुंबई विद्यापीठातील पहिल्या महिला विद्यार्थिनी असलेल्या कार्नेलिया, ज्यांच्या जिद्दीमुळे त्यांनी 5 वर्षाचा अभ्यासक्रम अवघ्या एका वर्षात पूर्ण केला. त्या पहिल्या भारतीय महिला ज्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठात कायद्याचा अभ्यास केला. पण दुर्दैवाने शिक्षण पूर्ण करूनही त्यांना वकिलीची पदवी नाकारण्यात आली, कारण म्हणजे त्या स्त्री होत्या. मात्र या परिस्थितीने त्यांना थांबवलं नाही. भारतात परतल्यानंतर त्यांनी बुरखाधारी महिलांसाठी कायदेशीर सल्लागार म्हणून काम केलं आणि त्यांनी सातत्याने लढलेल्या संघर्षामुळे 1921 मध्ये भारताच्या पहिल्या महिला वकील म्हणून त्यांना अधिकृत मान्यता मिळाली. हा केवळ त्यांचा विजय नव्हता, हा विजय होता भारतातील प्रत्येक स्त्रियांच्या स्वातंत्र्याचा, त्यांच्या न्यायाच्या अधिकाराचा. आपल्या वकिलीच्या कारकिर्दीत त्यांनी 600हून अधिक महिलांना आणि मुलांना न्याय मिळवून दिला. बालविवाह आणि सती प्रथा बंदीच्या चळवळीतही त्यांनी मोलाची कामगिरी बजावली. त्यांच्या समाजसेवेसाठी भारत सरकारने त्यांना केसरे हिंद पुरस्काराने सन्मानित केले. आज भारतातील हजारो महिला जेव्हा कायद्याच्या क्षेत्रात पुढे येतात तेव्हा त्या सर्वांसाठी कार्नेलिया सोराबजी हा एक उत्तम प्रकाशस्तंभ आहे. स्त्रियांनी आपली स्वप्न बंधनात अडकू नये, कारण त्या आकाशा इतक्याच मोठ्या आहेत.